लोकसभा निवडणुकीचे कुडमड वाजण्यासाठी सुरुवात झाली. बीडची लोकसभा कोण लढवणार? बीड लोकसभेचे निर्णय वरिष्ठ घेतील म्हणून पंकजा मुंडेंनी यावेळी काही सूचक विधान केले आहे.
निवडणुकांच्या बद्दलच्या चर्चा ह्या मी 5 वर्ष झाले ऐकते, त्यामुळे त्याला काही मी फार लक्ष घालत नाही. उमेदवार कोणी असेल बघू काय.
कोण उमेदवार असेल बीडचा काही?
आता ह्याची अंदाज तर मी नाही बांधू शकत, ह्याचा अंदाज वरिष्ठच डिक्लेअर करतील. पण माझ्या लोकांनी, या सर्व लोकांनी म्हणजे आमदार सुरेश धस आणि या बूथ प्रमुखांनी माझ्यासाठी काम केलंय. 2019मध्ये केलंय, 14मध्ये केलंय, अनेक वर्ष माझं काम केलंय आणि बूथ रचनेचा आढावा घेण्यासाठी मी आले आहे. उमेदवार कोणी असेल बघू काय.
आज बूथ मेळावा घेत आहे, तयारीला लागले जातात लोकसभेच्या. नेमकं कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, काय आष्टी मतदारसंघात काय पाहायला मिळालं तुम्हाला?
प्रतिसाद तर तुम्ही पाहतायत, बूथ रचनेची तयारी खूप चांगली झाली आहे. आष्टी मतदारसंघाने राज्यामध्ये सगळ्यात जास्त जे काय मोदीजींचे कार्यक्रम आहेत ते राबवलेले आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये उत्साह आहे. वॉरियर तयार झाले, बूथ रचना तयार झाली आहे. मी या सगळ्यांचा आढावा घेऊन त्यांच्या मनात काय चाललंय हे बघण्यासाठीच ह्या बैठक आहेत. काय फार त्याच्यात विशेष असं हे नाही.
अनेक वेळा तुम्हीच लोकसभा लढावी अशी देखील चर्चा वगैरे होत आहे, असं काही झाले?
हे पण माझ्या निवडणुकांच्या बद्दलच्या चर्चा ह्या मी 5 वर्ष झाले ऐकते, त्यामुळे त्याला काही मी फार लक्ष घालत नाही. जे योग्य वेळी काळ जे निर्णय घेईल तो निर्णय आपण पुढे त्याच्यानंतर विषयावर बोलता येईल.
मराठा आरक्षणासंदर्भात पुन्हा मनोज जरांगे पाटील आंदोलन पुकारलेलं आहे.
अरे थांबा रे.
24 तारखेपासून ते रस्ता रोको करणार आहेत.
ठीक आहे, त्यांना शुभेच्छा.
आणि कसा परिणाम होणार आहे लोकसभेच्या याच्यात? आता बोलताना तुम्ही सांगितलं, काय परिणाम होईल असं वाटतंय?
मी नाही, मी लोकांना विचारलं.
काय परिणाम?
निसर्गतः परिणाम आहे. कोणत्याही एखाद्या समुदायाच्या मागण्यांचा परिणाम हा नक्कीच तिथल्या राजकारणावर होत असतो. आत्ताच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या OBCचा आंदोलन चालू आहे, मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, धनगरांचं आरक्षणाचं आंदोलन चालू आहे. ह्या सगळ्या आंदोलनाचा एक छोटा छुपा परिणाम होईल, पण तो मला वाटत नाही की धोकादायक असेल. तो परिणाम अपेक्षेच्या माध्यमातून होईल.
भगवान बाबांनी आरक्षण दिलं मठाधिपती म्हणून असं म्हटलं तुम्ही, पण राज्यसभा आणि लोकसभेमध्ये अद्याप ते आरक्षण महिलांना मिळालं नाही असं मगाच्या भाषणामध्ये बोलला होता तुम्ही.
नाही, मी म्हटलं की त्या काळात भगवान बाबांनी महिलेला आरक्षण देऊन एक गड, असा एकमेव गड आहे ज्याच्यावर महिला मठाधिपती आहेत आणि तसं तेव्हा त्यांनी दिलं होतं. आणि आम्ही आता या काळात, आधुनिक काळात आता आम्ही विधानसभा आणि लोकसभेमध्ये त्या आरक्षणाचे अजून मिळाले नाही, त्याच्या प्रतीक्षेत आहोत, बघू मिळेल. मोदीजींनी निर्णय घेतलाच आहे.
मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसण्याच्या सगळ्या याच्यात आंदोलनाच्या आक्रमक भूमिकेत तयारीत आहेत.